Mahantyagi बाबा जुमदेवजी को प्रणाम।
परमपूज्य parmatma ek sewak मंडळ उगमस्थान टिमकी टिमकी गट नंबर 3ची आणि कळमना येथील सर्व सेवकांच्या सहकार्याने सुरू केलेली हे पंधरवाडी charcha baithak संतोषजी मालवी यांच्या निवासस्थानी सुरू झालेली आहे. ह्या चर्चा बैठकीमध्ये स्वयं बुद्धीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांचे सद्गुरू महानत्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांची गुरुमाता वाराणसी उपस्थित आहे, आईला बालकाकडून प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष राजूभाऊ गौरखेडे यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. तसेच ज्येष्ठ सेवक सुरेशजी भैन यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. तसेच ज्येष्ठ सेवक आमची बाई सुधाकरजी वाडीबसमे यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. सोमनेजी, राघोर्तेजी, कोल्हेजी आणि निकोरेजी आणि राखलेजी सर्व ज्येष्ठ सेवक उपस्थित आहेत, यांना माझ्या प्रेमपूर्वक नमस्कार. आणि इथं बसलेले सेवक सेविका बाल गोपाळ यांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार. ही पंधरवडी charcha baithak बाबांनी दिलेले 4 तत्व 3 शब्द 5 नियम, सेवकांवर आलेले अनुभव या विषयावर होत असते. आज खरंच सुंदर सुंदर अनुभव झालेले आहेत. राखडेजींनी अनुभव केलेला आहे. कारण की ज्यावेळेस बाबा होते त्यावेळेस ज्यावेळेस बैठक निराकारमध्ये बैठक चालू राहायची त्यावेळेस टाचणी किंवा सुई जरी पडली तरी त्या टाचणीच्या त्या सुईच्या आवाज यायच्या. आणि आज आपण इथं काही नाही काही आपण बोलत असतो किंवा काही करत असतो, हे चुकीचे आहे. आम्ही आता एवढे दिवस झालं कुठे जाऊ कुठे असो, जोपर्यंत बैठक होत नाही तोपर्यंत आम्ही उठत नाही. कारण की आपल्याला इथून काहीतरी घेऊन जायचे असते. ही बैठक कशासाठी दिली आहे बाबांनी? आपल्याला शिकण्यासाठी दिलेली आहे. ही एक मानवधर्माची शाळा बाबांनी आपल्याला दिलेली आहे. आणि या मानवधर्माच्या शाळेमध्ये आपण जोपर्यंत जाणार नाही तोपर्यंत आपण काही शिकणार नाही. त्या मुखामधून काही चांगले margdarshan निघतात. कारण शाळेमध्ये जातो अलग अलग जे टीचर असतात, कोणी BA BSc B.Ed राहतो, कोणी MSc B.Ed राहतो, कोणी D.Ed राहतो आणि कोणी 10 वर्ग राहतो. त्याप्रमाणे इथं आपण margdarshan करत असतो आणि त्या मार्गदर्शनाने हे जे छोटे मोठे सेवक असतात ते काहीतरी शिकून म्हणजे शिकण्याचा प्रयत्न करत असतात आणि हा शिकण्याचा मार्ग आहे. जेव्हा बाबा नाही शिकवू शकले तर आपण नाही शिकवू शकत, आपल्याला शिकवावं लागेल. म्हणून सेवकांना एवढीच विनंती आहे की.
या चर्चा बैठकीला बाबांनी दिलेली हे जी charcha baithak आहे, हप्तेवारी, पंधरवारी, महिनेवारी जी charcha baithak होत असते, गटागटामध्ये होत असते, निवासस्थानी होत असते, मंडळामध्ये होत असते, तर तिथं जसं बी वेळ मिळतो तसं तुम्ही जा आणि तिथून जे चांगलं margdarshan असते ते घेऊन या आणि वाईट करायचे जे margdarshan ते सोडून द्या. तर आज मला 15 नोव्हेंबर विषयावर बोलायचं होतं, परंतु पब्लिक साहेबांना मी वेळ मागतो, बोलू का? तर हा 15 नोव्हेंबरचा कार्यक्रम हा का बरं आपण साजरा करत असतो, कारण की बरेचसे लोकांना माहिती नाही आहे. तर ह्या चर्चा बैठकीच्या माध्यमातून आपल्याला काही ना काही नवीन माहिती आपण देत असतो आणि जसं जसं जे प्रत्येक काही सण असतात, त्योहार असतात किंवा बाबाच्या विषयी जे बी काही पुण्यतिथी येते किंवा जन्मदिवस येतो, त्याविषयी आम्ही प्रत्येक वेळी त्या त्या काळामध्ये मी बोलण्याचा प्रयत्न करत असतो आपल्या बुद्धीनुसार. तर बाबांना 1945 या वर्षी एक बोध्याचे आत्मारामी सानगडेकर हे व्यक्ती मिळाले आणि त्यांनी त्या बाबांच्या परिवारात खूप दुःख होते, तर त्या व्यक्तीने त्यांना विधी करायला सांगितली, परंतु हे विधी करायची कोणी, तर बाबांना प्रश्न पडला आणि बाबांनी आपल्या भावंडासमोर, 5 भावांच्या कुटुंब होता, त्यांच्यासमोर प्रश्न ठेवला की ही विधी करायची कोणी, तर भावंडांनी नकार दिला आणि बाबांनी ही विधी करण्यास जे म्हणजे ठरवलं. तर बाबांच्या मुलगा, पत्नी हे असल्यामुळे त्यांना विचार पडला की अगर मला काही कमी जास्त झालं, कारण की त्या संन्यासाने सांगितलं होतं जो भी विधी करेल तो पागल होऊ शकतो, आंधळा होऊ शकतो, मरू शकतो, म्हणून बाबांनी ते विधी करण्याचे ठरवलं. जर माझ्या कुटुंबाला जर मला काही झालं तर माझ्या कुटुंबाचं तुम्हाला पूर्ण करावं लागेल असं भावांकडून वचन घेतलं आणि बाबांनी ते विधी सुरू केली. आणि 1948ला म्हणजे या 3 वर्षाच्या काळामध्ये बाबांनी सगळे काही विधी करून सगळे आपलं कुटुंब हे सुखी आणि संपन्न केलं. बाबांनी ही विधी हनुमानजीच्या मंदिरामध्येच केली आणि 1948 पर्यंत बाबांनी ही विधी मंदिरामध्ये जाऊनच ते करत होते. परंतु त्यांना काही भगवंतांनी काही परीक्षा घेतली बाबांची आणि त्याच्यानंतर बाबांना आत्मप्रचिती झाली आणि बाबा निराकारमध्ये आले आणि तो दिवस होता 20 ऑगस्ट 1948 त्या दिवशी बाबांना प्रचिती झाली का बाबा तुम्हाला 6 हवन करावं लागतील. आणि त्यांनी 20, 21, 22, 23, 24, 25 तारखेपर्यंत हवन केले आणि हवन केल्यानंतर तो षष्ठी दिवस होता. त्या दिवशी बाबांना खऱ्या एका भगवंताची प्रचिती झाली आणि तेव्हापासून बाबांनी एका भगवंताला मानणं सुरू केलं. जुना विचार, जुना पूजापाठ बंद केली आणि एका परमेश्वराला मानणं सुरू केलं आणि तेव्हापासून ते निराकार अवस्थेमध्ये राहिले. तर परिवाराला प्रश्न पडला की बाबा निराकार अवस्थेमध्ये आहे, ते मानव या अवस्थेमध्ये आले पाहिजे. आणि परिवाराने भगवंताला विनंती केली, भगवंता आमचा हा भाऊ आहे, हा आमच्या मानव रूपामध्ये आला पाहिजे. आणि त्यावेळेस बाबांनी भगवंतांनी परिवाराला सांगितलं की मी 3 महिन्यानंतर तुम्हाला काही कार्य करावं लागतं, 3 महिन्यानंतर मी निराकार अवस्थेतून मी मानवा या अवस्थेमध्ये येणार. आणि त्यांनी कार्य केले आणि कार्य केल्यानंतर भगवंताला वचन दिलं की बाबांनी की बाबा हे भगवान बन गया है आणि बाबावरती कोणा छाव पडणार नाही, बायाची छाव पडणार नाही आणि बाबा साधं भात भाजी पोळी हे सेवन करणार. आणि तेव्हा बाबांनी साधं जेवण करण्याचा प्रयत्न केला. 15 ऑक्टोबर 1948ला बाबा हे विदेहास्तातून हे आपल्या मानव अवस्थेमध्ये आले आणि त्यावेळेस दिवाळीनंतरचा तो काळ होता. तर मला असं वाटलं की आपण काहीतरी दिवाळी साजरी करावी आणि घरच्या लोकांनी सगळं हे म्हणजे काही सेवक आणि घरच्या लोकांनी दिवशी एक हवन, जनरल हवन करून सुनेरी त्या दिवशी तो 15 नोव्हेंबरच्या डब्या म्हणजे डब्याच्या जे काही आणलं होतं सेवकांनी ते त्यांनी त्या घरी ते सेवन केलं आणि त्या दिवसापासून 15 नोव्हेंबरचा कार्यक्रम हा वार्षिक हवन कार्य म्हणून, जनरल हवन कार्य म्हणून सगळ्यांनी आपण हा साजरा करत असतो. आणि त्याच्यानंतर बरोबर 40 वर्षांनी जेव्हा भवनाची निर्मिती झाली तर बाबांनी म्हटलं होतं मी प्रत्येकाकडे जाऊ शकत नाही आणि प्रत्येक जण माझ्याकडे येऊ शकत नाही, तर आपण त्या भवनामध्ये आपण सगळे सेवक मिळून सणारी. आणि त्यावेळेस तो भवनाच्या म्हणजे वास्तूचा कार्यक्रम होता 15 नोव्हेंबर, म्हणून हा 15 नोव्हेंबर तो भावनाचा एक वास्तुपूजनाचा कार्यक्रम म्हणून आपण साजरा करत होते बाबा त्यावेळेस. आणि जसं जसं संस्था बनल्या, जसं जसं मंडळ बनले, आश्रम बनले, त्या ठिकाणी त्या दिवशी 15 नोव्हेंबरला हा जनरल हवनाचा आणि वार्षिक हवनाचा कार्यक्रम पार पाडत असतात. आणि त्याच्यानंतर बाकीच्या गटागटामध्ये त्या दिवसापासून वार्षिक हवन आणि जनरल हवन कार्याचा कार्यक्रम पार पडत असतो. हा त्या जनरल हवनाविषयी थोडीशी माहिती आहे. मी माझ्या बुद्धीनुसार मी सांगण्याचा प्रयत्न केला. जर चुकलो असेल तर मी भगवंताला आणि बाबाला मी माफी मागतो, अध्यक्ष साहेबांना मी माफी मागतो, सेवक सेवकींना माफी मागतो आणि आपलं margdarshan संपवितो. सगळ्यांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार, नमस्कार.